श्री स्वामी समर्थ. माझं नाव वैशाली उदय शा शहा आहे. मी बी ए मराठी लिटरेचरमधून ग्रॅज्युएशन माझं कंप्लीट केलं आहे. सध्या मी मराठीचे क्लासेस घेते आणि माझा जन्म कच्छ रेहामध्ये झाला आहे. सध्या मी मुंबई येथील अंधेरी येथील निवासी आहे आणि तुमचा हा जो क्लास आहे त्याची मला माहिती इंस्टाग्रामवर वरून मिळाली आणि जेव्हा मी पाच दिवसाचा तुमचा हा जो फ्री वर्कशॉप अटेंड केला, त्यावेळी त्यावेळी मला फर्स्ट डेज तुमचं जे इंट्रोडक्शन होतं त्याच्यावरूनच मला मी इतकी भारावून गेले होते की मला त्यावेळी रिअलाईज व्हायला लागलं की ज्या गुरुची मी वर्षापासून शोध करत आहे ते माझे गुरु हेच आहेत, because मला एक शास्त्रोक्त पद्धतीने शिकवणारा चांगला गुरु हवा होता आणि जो मी तुमच्यामध्ये पाहिला. मला बेस्ट वास्तुतज्ञ व्हायचं आहे आणि आपली कृपा असेल तर मी त्याच्यासाठी सगळे एफर्ट्स घ्यायला पण तयार आहे. आणि मी आपला खूप आभार मानते की तुम्ही मला ही अपॉर्च्युनिटी आपल्या पेड वर्गामध्ये येण्याची दिली. त्याबद्दल गुरुजी मी तुमचे खूप thanks करते. आणि कालचं सेशन सेशन तर आपला खूपच सुंदर होता, जो आम्हाला एक कॉन्फिडंट देणारा होता की तुम्हाला भले काही येऊन दे नको, पण तुमच्या पाठीशी मोठा गुरु उभा आहे आणि तो तुमच्याकडून करूनच घेईल. ह्याचा जो कॉन्फिडंट आम्हाला जो दिला गेला ना, त्यामुळे आणखीन मला शिकण्याचा शिकण्याची यामध्ये आवड निर्माण झाली आणि मला असं वाटतं की कधीपासून हा क्लास आपला मस्त रेग्युलर चालू होतो. गुरुजी, thank you very much. तुमचे खूप खूप मी आभार मानते.